उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अभिषेक अंधारे यांचा सत्कार. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नवनिर्वाचित कर्तव्यदक्ष उरळ पोलीस स्टेशनला रुजू झालेले ठाणेदार अभिषेक अंधारे यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कळंबी महागावचे तंटामुक्ती अध्यक्ष कडू सावळे तसेच विदर्भ मतदारचे पत्रकार श्रीकृष्ण पवार, पत्रकार आशिष वानखडे आणि सक्रिय सामाजिक कार्यकर्ते अनिल सावळे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष अंकुश सावळे, अमोल सावळे, अक्षय सावळे, सतीश सावळे हे सर्व प्रामुख्याने यावेळी हजर होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कायदेविषयी अनमोल माहिती देण्यात आली. तसेच प्रत्येक गावात शांतता व सुव्यवस्था अबाधित कशी ठेवण्यात येईल याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले आणि तरुणांना सोशल मीडियाच्या बाबतीत कोणाच्याही भावना दुखावल्या गेल्या नाही पाहिजेत अशा प्रकारचा वापर करावा ही त्यांनी त्यांच्या भाषणातून सांगितले आणि त्यांचा सत्कार केल्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार देखील मानले. Maharashtra Vision News, Kalambi Mahagaon, Shrikrishna Pawar.